अंजली बाथरूममध्ये कपडे धुवत होती. स्वतःच्या कपड्यांसोबत ती तिच्या वडिलांचे कपडेही धुवत होती. कपडे थोडे घाण झाले होते. त्यात सध्या थंडीचा महिना असल्याने तिला उबदार कपडे धुताना खूप त्रास होत होता. तेव्हा तिच्या सासूने 10 ते 12 साड्या आणून तिच्या अंगावर फेकल्या आणि म्हणाली, सुनबाई, या साड्या पण धुवून घे. अंजली हैराण झाली आणि म्हणाली, आई, मी ह्या साड्या उद्या धुतल्या तर चालेल का? तेव्हा सासू म्हणाली, नाही, मला आत्ताच्या आत्ता ह्या सर्व साड्या धुवून हव्यात. आता बिचारी अंजली काय करणार? दुपारच्या जेवणाची वेळ होणार होती, तरीही सासूने धुण्यासाठी साड्या आणून दिल्या होत्या, म्हणून ती पटापट हात चालवत कपडे धुवायला लागली. कपडे धुता धुता तिची कंबर आखडली होती, तरीही तिने कपडे धुतले आणि दोरीवर वाळत टाकले आणि लगेचच ती थेट किचनमध्ये दुपारचे जेवण बनवण्यासाठी गेली. अंजली स्वयंपाकघरात पटकन हात चालवत होती. एका बाजूला तिने कुकरमध्ये खिचडी लावली. मधून मधून येणाऱ्या कुकरच्या शिट्टीच्या आवाजाने तिचे हात अजूनच पटपट चालत होते, कारण खिचडी तयार झाल्यानंतर लगेचच तिला भाजीला फोडणी द्यायची होती, म्हणून ती पटापट भाजी कापत होती. एवढ्यातच तिची सासू किचनच्या दरवाजात येऊन उभी राहिली आणि म्हणाली, अरे वा सुनबाई, आधी खिचडी तयार केलीस. सगळ्यात आधी तुला तुझ्या वडिलांच्या भुकेची काळजी आहे ना? तुझी सासूसुद्धा उपाशी आहे, त्याचं तुला काहीच नाही. तुला असं नाही वाटलं की तिच्यासाठी पण पटकन 4 चपात्या भाजाव्यात? सासूचे टोमणे ऐकून अंजली अस्वस्थ झाली आणि म्हणाली, आई, मी सकाळीच खिचडीसाठी लागणारी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते, म्हणून मी किचनमध्ये आल्या आल्या लगेच गॅस चालू करून खिचडीचा कुकर ठेवला. आता बघा भाजी कापत आहे. भाजी कापून झाल्यावर मी पटकन तिला फोडणी देते. फोडणी दिली की लगेचच तुमच्यासाठी चपाती तयार करते. चपातीचे पीठ तर मी भिजवूनच ठेवले आहे. तेव्हा तिची सासू वाकडे तोंड करत म्हणाली, तोपर्यंत मला एखादे फळ तरी कापून खायला दे. मी असा विचार केला नव्हता की तू तुझ्या बापाची काळजी घेण्यासाठी माझ्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करशील. आजकाल तुला तुझ्या बापाशिवाय काहीच दिसत नाही. सासूबाईचा टोमणा ऐकून अंजलीच्या डोळ्यात पाणी आले, पण तिला आता रडायला सुद्धा वेळ नव्हता, म्हणून ती लगेच फ्रीजकडे धावत गेली. तिने पटकन फ्रीज उघडला आणि त्यातून एक सफरचंद काढून एका प्लेटमध्ये कापून आपल्या सासूला दिलं.
तेव्हा तिची सासू एकदम म्हणाली, गावंढळ आहेस तू, फोर्क तर डिशमध्ये दे, त्याने मी व्यवस्थित सफरचंद खाऊ शकेन. अंजलीने लगेचच फोर्क आणून दिला. तिची सासूबाई फोर्क घेऊन हॉलमध्ये निघून गेली आणि टीव्ही लावून सोफ्यावर बसून टीव्ही बघत सफरचंद खाऊ लागली. तेवढ्यातच आतमधून अंजलीच्या बाबांनी आवाज दिला, अगं अंजली, जरा पाणी दे, खूप तहान लागली आहे. अंजली पटकन एक ग्लास पाणी घेऊन आपल्या बाबांच्या रूमकडे जाऊ लागली. तिच्या सासूबाई परत तिला टोमणे मारत म्हणू लागल्या, बापाच्या एका आवाजावर तू पळत येतेस, परंतु सासूला तर कोणी विचारत सुद्धा नाही. अंजली अस्वस्थ झाली आणि विचार करू लागली की त्यांच्यासाठी मी असं काय करू की ज्यामुळे त्यांना समजेल की मी त्यांची काळजी घेते. शेवटी ती पटकन जाऊन बाबांना पाणी पाजून परत किचनमध्ये आली. तोपर्यंत खिचडी बनवून तयार झाली होती. तिने एका प्लेटमध्ये खिचडी काढून ती थंड होण्यासाठी ठेवून दिली. मग पटपट भाजी कापून तिला फोडणी दिली. मग अंजलीने खिचडी आपल्या बाबांना जाऊन दिली. भाजीसुद्धा आता बनवून तयार झाली होती. त्यामुळे ती आता एक एक करून गरम गरम चपात्या शेकत होती आणि आपल्या सासूबाईंना सुद्धा जेवण देऊन आली. तिच्या सासूबाई मस्त खाऊन पिऊन रूममध्ये जाऊन बेडवर पडल्या आणि परत अंजलीला आवाज देऊ लागल्या, अंजली, माझे पाय खूप दुखत आहेत, जरा माझे पाय दाबून दे. अंजली त्यावेळेस आपल्या बाबांना औषध देण्यासाठी जात होती. ती म्हणाली, आई, मी बाबांना औषध देऊन येते. तिच्या सासूबाईंना राग आला. जेव्हा अंजली आपल्या बाबांना औषध देऊन आपल्या सासूबाईंजवळ पाय दाबण्यासाठी आली तेव्हा तिच्या सासूबाई रागात म्हणाल्या, हे घर माझं आहे, माहीत नाही तुझ्या बाबांची तब्येत कधी ठीक होईल. त्यांच्यासाठी तू माझी सेवा करण्यापासून मागे नाही हटू शकत. तसं पण माहीत नाही तुझे बाबा कसे आहेत, जे मुलीच्या घरी येऊन आपल्यावर उपचार करून घेत आहेत. जुन्या काळात तर लोक मुलीच्या घरी पाणीसुद्धा पित नव्हते. हे ऐकून अंजलीचे डोळे भरून आले, परंतु ती काहीच बोलली नाही. ती चुपचाप आपल्या सासूबाईंचे पाय दाबू लागली. सकाळपासून सगळे काम करण्यासोबतच तिला आपल्या सासूचे टोमणेसुद्धा ऐकावे लागत होते. आता तिला थकल्यासारखं होऊ लागलं होतं. तिला रडायला सुद्धा येत होतं आणि खूप जोराची भूक सुद्धा लागली होती. परंतु सासूबाईंनी आपली सेवा करून घेण्यासाठी तिला रूममध्येच बसवून ठेवलं होतं. एक तास पाय दाबल्यानंतर तिने जेव्हा बघितलं की तिच्या सासूबाई आता गाढ झोपल्या आहेत, तेव्हा ती तिथून उठली आणि किचनमध्ये गेली आणि जेवायला बसली.
जेवण जेवता जेवता तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिला तिच्या आईची आठवण येऊ लागली. जोपर्यंत आई जिवंत होती तोपर्यंत आई बाबा एकमेकांसोबत किती आनंदी राहत होते. परंतु आई गेल्यानंतर नेहमीच बाबांची तब्येत खराब राहू लागली होती. अंजली आपल्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. ज्यावेळी तिच्या बाबांची तब्येत जरा जास्तच खराब झाली तेव्हा ती त्यांची काळजी घेण्यासाठी आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आपल्याच घरी घेऊन आली होती. तिच्या बाबांना तिच्या घरी येऊन 4च दिवस झाले होते, परंतु तिच्या सासूबाईंचे टोमणे जास्तच वाढत चालले होते. एका आठवड्यानंतर तिच्या बाबांची तब्येत एकदम ठीक झाली होती. त्यामुळे ते आपल्या मुलीला आणि जावयाला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले. पण तरीही अंजलीला त्यांची चिंता लागून राहिली होती. पण घरात नोकर होता, त्यामुळे तिला एवढं तर नक्की माहीत होतं की बाबांची व्यवस्थित काळजी घेतली जाईल. असेही आता त्यांची तब्येत ठीक होती, म्हणून ते एकटे राहू लागले होते. दुसऱ्याच दिवशी अंजलीच्या सासूबाईंनी तिला तिच्या रूममधून बाहेर बोलावलं आणि म्हणाल्या, सुनबाई, हे बिल आहे. अंजली हैराण झाली आणि म्हणाली, आई, हे 50,000 रुपयांचं बिल कसलं आहे? तेव्हा तिच्या सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, तुला दिसत नाही का? तुझ्या आजारी वडिलांचं इथे राहण्यापासून ते खाण्यापिण्यापर्यंतचा हा खर्च आहे. जोपर्यंत तू हे पैसे त्यांच्याकडून मागून आणत नाहीस तोपर्यंत तू फक्त घरातील काम करायचं. तुला तुझ्या नवऱ्याच्या बेडरूममध्ये जायला मिळणार नाही. तेव्हा अंजलीला धक्काच बसला. तिला समजत नव्हतं की तिच्या सासूबाईंचे विचार एवढे छोटे कसे असू शकतात. आता ती पुढे काही बोलणार त्याआधीच तिचा नवरा अजय तिथे आला आणि म्हणाला, आई, तू बिल बनवलं? जरा मला तरी दाखव, किती रुपयांचं बिल बनवलं आहेस तू? अच्छा, खाण्यापिण्यापासून ते इथे राहण्यापर्यंतचा सगळा खर्च तू लावला आहेस. ही तर खूप चांगली गोष्ट आहे आई. परंतु आज तुझ्या माहितीसाठी मी एक गोष्ट तुला सांगू इच्छित आहे. बघ, हिशोब जर लावतच असशील तर पक्का हिशोब लाव. तुला माझ्या सासऱ्यांकडून 50,000 मिळणार नाहीत, तर तुला त्यांना 50,000 रुपये द्यावे लागतील. हे ऐकून त्याची आई अवाक झाली आणि म्हणाली, तू हे काय बोलतोयस? मी का तिच्या बापाला पैसे देऊ? मी तिच्या घरचं खाल्लं आहे का?
अजय हसू लागला आणि म्हणाला, आई, नात्यांमध्ये जेव्हा पैसा येतो तेव्हा नातं तुटून जातं. परंतु माझ्या सासऱ्यांची एक खूप चांगली गोष्ट आहे की ते कोणतंही स्वार्थ मनात न ठेवून दुसऱ्यांची मदत करतात. तुला तर माहीतसुद्धा नाहीये, जेव्हा तुझ्या हृदयाचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा 1 लाख रुपये कमी पडत होते. अशा वेळी माझ्या सासऱ्यांनी न मागता ते पैसे मला दिले होते. मी जेव्हा जेव्हा त्यांना ते पैसे परत देण्याचा प्रयत्न केला त्यांनी ते पैसे नाही घेतले, कारण त्यांचं म्हणणं होतं की आपण तर एक कुटुंब आहोत. आपण जरी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असलो तरी पुढे जाऊन तर सगळं तुमचंच आहे. म्हणून मी हे 1 लाख रुपये परत घेणार नाही. विहीणबाईंचा जीव वाचला, बस माझे पैसे देणे सार्थ झालं. आई, अशा महान व्यक्तीचा तू इथे एक आठवडा राहण्याचा हिशोब लावत आहेस, यावरूनच तुझी विचारश्रेणी माहिती पडते. तसं तर आई, आपण सुद्धा कधी ना कधी नातेवाईकाच्या घरी राहायला जातो, किती खातो पितो, तेव्हा ते लोक सुद्धा बिल बनवून देतात का? खरंच तुझे विचार तर खूपच महान आहेत. आता तर त्याच्या आईची बोलतीच बंद झाली होती. आईला धडा शिकवण्यासाठी त्यांनी आज सगळं सत्य सांगितलं होतं, जे एक वर्षा पहिलेच त्याच्या आईला सांगणं तो महत्त्वाचं समजत नव्हता, कारण त्याचे सासरे स्वतःच नकार देत होते की विहीणबाईंना हे सगळं माहिती झालं तर त्यांना वाईट वाटेल. अंजलीच्या वडिलांना माहीत होतं की अंजलीच्या सासूबाईंचा स्वभाव कसा आहे, त्यामुळे त्यांना नव्हतं वाटत की तिच्या सासूबाईंच्या आत्मसन्मानाला जरासुद्धा धक्का लागावा. परंतु माणसांमध्ये आत्मसन्मान असणं वेगळी गोष्ट असते आणि अहंकार असणं वेगळी गोष्ट असते. अंजलीच्या सासूबाईंमध्ये अहंकार खचखचून भरला होता. तेव्हाच तर जेव्हा त्यांचे व्याही एक आठवड्यासाठी उपचार घेण्यासाठी त्यांच्या घरी आले होते, ही गोष्ट तिला अजिबात आवडली नव्हती. परंतु आज मुलांनी सत्य सांगितल्यानंतर त्यांची बोलतीच बंद झाली होती. मुलगा आणि सुनबाईला तर ती काहीच बोलली नाही. चुपचाप त्यांनी बनवलेलं बिल घेतलं आणि त्याला फाडून डस्टबिनमध्ये टाकून दिलं आणि गुपचूप आपली मान खाली घालून आपल्या रूममध्ये निघून गेल्या. परंतु आज त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली होती की प्रत्येक वेळी कोणाला केलेली मदत ही पैशांमध्ये मोजली जात नाही, कारण कधी कोण आपल्याला कुठल्या रूपात मदत करायला येईल हे आपल्याला माहिती नसतं. आणि इथे तर त्यांची मदत आधीच त्यांच्या व्याहींनी केली होती. त्यांना आता खूप लाज वाटत होती.
अंजलीने सुटकेचा निश्वास सोडला. कमीत कमी गोष्ट पुढे वाढली नाही आणि या गोष्टीची माहिती तिच्या वडिलांपर्यंत पोहोचली नाही की तिच्या सासूबाई 50,000 रुपये मागत होत्या. बरं झालं हे प्रकरण इथेच मिटलं. परंतु गरजेचं नाही की प्रत्येकासोबत अशीच परिस्थिती होईल. अशा वेळी जर आपण मदत केली तर आपल्यासाठी भाग्याची गोष्ट म्हणावी लागेल. कोणी आजारी असेल, गरजू असेल, उपचार करण्यासाठी आला असेल, अशा वेळी त्याच्याकडे पैसे मागण्याऐवजी त्याची मदत केली पाहिजे, कारण वाईट वेळ कधीही कोणावरही येऊ शकते.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.